नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या अंतर्गत उपलब्ध झालेले संकलित मूल्यमापन भाग 1 2025-26चे पेपर. यामध्ये इयत्ता दुसरीचा मराठी विषयाचा पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, इयत्ता दुसरीसाठी हा जो संकलित मूल्यमापन भाग 1चा पेपर आहे तो एकूण 30 गुणांसाठीचा असणार आहे, ज्यामध्ये प्रश्न पहिला, दुसरा आणि तिसरा हे तोंडीसाठी असणार आहेत एकूण 10 गुणांसाठी, तर उरलेले 4 ते 9 हे प्रश्न असणार आहेत लेखी स्वरूपामध्ये एकूण 20 गुणांसाठी. अशी एकूण 30 गुणांची चाचणी या ठिकाणी होणार आहे. बघा, जर तोंडी चाचणीमधला पहिला प्रश्न बघितला तर प्रश्न आहे, खाली दिलेली चित्रे पहा, चित्रातील कोणत्याही दोन वस्तूंचा उपयोग तू कशासाठी करतोस किंवा करतेस ते सांग. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षकांनी हे चित्र दाखवल्यानंतर विद्यार्थ्यांनी यापैकी कोणत्याही दोन वस्तूचा उपयोग कशासाठी करतो ते सांगायचं आहे. जर विद्यार्थ्यांनी दप्तर निवडलं, मग सुरुवातीला चित्र बघूया. दप्तर आहे, चावी आहे, या ठिकाणी डायरी आहे, त्याचबरोबर पेन्सिल आहे, कंगवा आहे, ब्रश आहे, गुलाबाचं फूल आहे, बॅट आहे आणि कपबशी आहे. विद्यार्थ्यांनी जर बॅट निवडली तर बॅट मी खेळण्यासाठी वापरतो, ब्रश दात घासण्यासाठी वापरतो, कंगवा केस विंचरण्यासाठी वापरतो, पेन्सिल लिहिण्यासाठी वापरतो, डायरी लेखन करण्यासाठी वापरतो, त्याचबरोबर चावी कुलूप उघडण्यासाठी वापरतो, दप्तर शाळेमध्ये घेऊन जाण्यासाठी वापरतो, कपबशी चहा पिण्यासाठी आणि फूल वास घेण्यासाठी. अशा पद्धतीनं किंवा त्यांच्या कल्पकतेनुसार त्या वस्तूचा उपयोग विद्यार्थ्यांनी सांगितला तर अचूक दोन उपयोग सांगण्यासाठी 2 गुण या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, एकूण 5 गुणांसाठी खालील कविता वाच आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. बघा, दिलेली कविता आहे, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे किती गोडबरे गाणे गाती, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. बघा, आता यासाठीचा पहिला प्रश्न आहे, प्रकाश कोण देतो ते कवितेच्या आधारे सांग. बघा, आता या ठिकाणी कवितेमध्ये आलेल्या वर्णनानुसार प्रकाश हा सूर्य देतो. गोड गाणे कोण गातं ते कवितेच्या आधारे सांग. बघा, या ठिकाणी गोड गाणे कोण गात आहेत? सुंदर पाखरे. कवितेत कोणाकोणाला सुंदर म्हटले आहे? बघा, कवितेमध्ये सुंदर म्हटलेलं आहे झाडांना, पाखराला, त्याचबरोबर फुलांना आणि वेलीला. त्यानंतर बघा, तुला माहीत असलेल्या कोणत्याही एका पक्षाचं नाव सांग. विद्यार्थ्यांना माहीत असलेल्या कोणत्याही एका पक्षाचं नाव या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगितल्यानंतर त्यांना एक गुण मिळणार आहे. तोंडी प्रश्नासाठी शेवटचा तिसरा प्रश्न असणार आहे, खालील चौकटीतील शब्दांचा उपयोग करून वाक्य बनव व सांग. एकूण 3 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. उदाहरण दिलेलं आहे. उदाहरणात दिलेला आहे शब्द भेळ. ताईने बाजारातून भेळ आणली, हे त्याच्या संदर्भातील वाक्य आहे. आता विद्यार्थ्याला या ठिकाणी 3 शब्द दिलेले आहेत. तीनपैकी कुठलाही एक शब्द विद्यार्थ्यांनी निवडून वाक्य सांगायचं आहे. आजी, माझी आजी खूप छान आहे. खेळ, मला खेळायला खूप आवडतं. आई, माझी आई मला दररोज काहीतरी नवीन खायला देते. म्हणजे विद्यार्थ्यांनी कोणतंही एक वाक्य सांगितल्यानंतर या ठिकाणी त्याला काय होणार आहे, सॉरी, या ठिकाणी तिन्ही शब्दांचे 3 वाक्य सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी 3 गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे लेखीसाठीचा प्रश्न क्रमांक चौथा, सूचनेनुसार कृती सोडव. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे. हा प्रश्न आहे एकूण 4 गुणांसाठी. शेवटी ई हे अक्षर असणारे कोणतेही 2 शब्द लिही. आता या ठिकाणी उदाहरणार्थ दिलेला आहे आई, आईच्या शेवटी ई आहे. या ठिकाणी विद्यार्थी ताई, माई किंवा त्यांच्या कल्पकतेनुसार कोणतेही 2 शब्द ज्याच्या शेवटी ई असणार आहे ते लिहिल्यानंतर त्याला 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा, ध्वनिदर्शक शब्द लिही. पाऊस पडतो टपटप, ढोल वाजतो. या ठिकाणी बघा, इतर साहित्यासाठी जसा ध्वनिदर्शक विशिष्ट असा शब्द आहे तसा या ठिकाणी ढोलसाठी नाही, परंतु या ठिकाणी आपण ढमढम किंवा धडाधड अशा प्रकारचा या ठिकाणी ध्वनिदर्शक शब्द घेऊ शकतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार कर व लिही. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी र मा त ई यापासून अर्थपूर्ण शब्द होतो इमारत. तसा आपल्याला या ठिकाणी फ स ई सा फा हे अनस्क्रॅम्बल लेटर्स दिलेले आहेत. यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. बघा, यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो सा फ स फा ई, साफ सफाई. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, एकूण 3 गुणांसाठी. खालील परिच्छेद वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो, झरीपाडा जागा होतो, हिरव्यागार डोंगरा आडून सूर्य उगवतो. सकाळ होताच सर्वजण आपापल्या कामाला लागतात, शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात. बघा, वरील परिच्छेदात कोणत्या वेळेचे वर्णन आले आहे ते लिही. बघा, या ठिकाणी वरील परिच्छेदामध्ये पहाटे पहाटेचं म्हणजेच पहाटे पहाटे किंवा सकाळचं वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे.
त्यानंतर योग्य जोड्या जुळव. कोंबडा कुत्रा भुंकतो आरवतो. या ठिकाणी कोंबडा आरवतो, कुत्रा भुंकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा. खालील चित्रातील कृती पहा, त्यांचा योग्य क्रम लाव. चित्राखालील गोलात कृतीचा क्रमांक लिही. बघा, आता या ठिकाणी एकूण 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. दिनचर्या यावर आधारित हा प्रश्न आहे. बघा, यामध्ये विद्यार्थ्यांना कोणता क्रम अगोदर येईल, घटना अगोदर येईल, म्हणजेच घटनाक्रम या ठिकाणी लावायचा आहे. बघा, या ठिकाणी सर्वप्रथम विद्यार्थी काय करणार आहे? ब्रश करणार आहे. ब्रश झाला की आंघोळ करणार आहे. आंघोळ झालं की नाही, सॉरी सॉरी या ठिकाणी बघा, सर्वप्रथम मुलगा झोपेतून उठला आहे, नंबर 1. नंबर 2 त्यांनी ब्रश केलेला आहे. नंबर 3 आंघोळ केलेली आहे आणि नंबर 4 तो शाळेला जात आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा. चित्राऐवजी शब्द वापर, वाक्य तयार कर व लिही. एकूण 3 आपल्याला वाक्य दिलेले आहेत. 3 गुणांसाठीचा प्रश्न आहे. चित्र आहे सफरचंदाचं गोड असते. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लिहायचं आहे सफरचंद गोड असते. अशा पद्धतीनं पूर्ण वाक्यात उत्तर लिहिल्यानंतर त्याला एक वाक्य, या एका वाक्यासाठी 1 गुण मिळणार आहे. सफरचंद गोड असते. मग आता अशाच पद्धतीनं दुसरं वाक्य असणार आहे फुलपाखरू रंगीबेरंगी असते. चिंच. आता बघा, या ठिकाणी चिंच नाही, आपल्याला चिंचा दिलेल्या आहेत. चिंचा आंबटगोड, चिंच आंबटगोड असते. या ठिकाणी असणार आहे चित्रासाठी वाक्य चिंच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा. खाली दिलेल्या सूचनेनुसार कृती कर, एकूण 3 गुणांसाठी. बघा, आता आपल्याला या ठिकाणी चित्र दिलेलं आहे लगोरी या खेळाविषयीचं. चित्रातील खेळाचं नाव लिही. बघा, पहिल्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला असणार आहे चित्रातील खेळाचं नाव लगोरी. चित्रातील खेळाविषयी 2-3 वाक्यात माहिती लिही. बघा, आता विद्यार्थी या चित्राविषयी, लगोरी या खेळाविषयीचं वर्णन या ठिकाणी करणार आहेत. 2 ते 3 वाक्य लिहिल्यानंतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा, आपला जो शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा. खालील कंसातील शब्द योग्य ठिकाणी लिही व गोष्ट पूर्ण कर. बघा, या ठिकाणी दिलेले शब्द आहेत दाणे, घरटे आणि चिवचिव. दिलेली गोष्ट आहे चिमणीचे घरटे. एका छोट्या झाडावर चिमणी राहत होती. तिने गवताचे टिंबटिंब बनवले. ती चोचीत धरून पिलांना दाणा आणायची. पिले टिंबटिंब करायची. मी तिला दाणे टाकले.
ती रोज टिंबटिंब खाण्यासाठी अंगणात यायला लागली. चिमणी माझी मैत्रीण झाली. बघा, आता यामध्ये एका छोट्या झाडावर चिमणी राहत होती. तिने गवताचे, या ठिकाणी प्रॉपर शब्द असणार आहे, अचूक शब्द असणार आहे घरटे. तिने गवताचे घरटे बनवले. ती चोचीत धरून पिलांना दाणा आणायची. पिल्ले डॅश डॅश करायची. बघा, आता पिल्ले काय करायची? चिव चिव. मी तिला दाणे टाकले. ती रोज दाणे खाण्यासाठी अंगणात यायला लागली. चिमणी माझी मैत्रीण झाली. बघा, अशा पद्धतीनं या ठिकाणी हे तिन्ही शब्द अचूक ठिकाणी लिहिल्यानंतर विद्यार्थ्यांना अचूक 3 गुण मिळणार आहेत. अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकलित मूल्यमापन भाग 1चा इयत्ता दुसरीचा मराठीचा पेपर बघितला. अशाच पद्धतीनं जर तुम्हाला इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी या विषयाचे मराठी, गणित आणि इंग्रजी विषयाचे व्हिडिओ पाहायचे असतील किंवा यापूर्वी मागच्या वर्षीचे व्हिडिओ पाहायचे असतील, पेपरचा सराव करायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन संकलित मूल्यमापन या प्लेलिस्टमध्ये तुम्ही मागच्या वर्षीचे देखील सर्व व्हिडिओ पाहू शकता.